Hello friends, welcome to my channel. आज आपण वुमन्स डे निमित्त थोडीशी माहिती पाहणार आहोत. फ्रेंड्स, असं म्हणतात की स्त्री ही अन्नपूर्णा आहे, लक्ष्मी आहे, सरस्वती आहे आणि वेळ पडली तर महाकाली पण आहे. आता महिला घर, नोकरी अशी तारेवरची कसरत करतात, पण तरी देखील त्या सर्वच क्षेत्रात आपले नाव उंचावत आहेत. पण हे सहज शक्य झालेलं नाही, यासाठी खूप संघर्ष करावा लागलेला आहे. तर हा संघर्ष काय होता याची थोडीशी माहिती आपण वुमन्स डेच्या निमित्ताने पाहणार आहोत. 1975पासून आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्यास सुरुवात झाली. 1977मध्ये संयुक्त राष्ट्राच्या सर्वसाधारण सभेमध्ये त्यांनी त्या सभेमध्ये सर्व सदस्य राष्ट्रांना आमंत्रित केलं होतं आणि 8 मार्चला संयुक्त राष्ट्राचा महिला हक्क व शांतता दिन म्हणून त्यांनी घोषित केला होता. जसं 19व्या शतकात जगभरातील स्त्रीवादी चळवळीने जोर धरला होता, तसाच आपल्या भारतातही स्त्रियांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्याचे काम आपल्या भारतातल्या समाजसुधारकांनी केली होती. जसं सावित्रीबाई फुले, रमाबाई रानडे, महर्षी कर्वे, राजाराम मोहन राय असे कित्येक समाजसुधारक यामध्ये सामील होते. आपल्या देशात सतीप्रथा, केशवपण, बालविवाह असे कितीतरी वाईट प्रथा होत्या, ज्या बंद करण्यासाठी समाजसुधारकांनी शर्थीचे प्रयत्न केले. यामुळे स्त्रिया सामाजिक, राजकीय तसे धार्मिक विषयांमध्ये सहभागी होऊन आपले मत व्यक्त करू लागल्या. 1902मध्ये रमाबाई रानडे यांनी Hindu Ladies Social and Literary क्लबची स्थापना केली. तर भारत महिला परिषदेची स्थापना 1904मध्ये झाली. महिलांच्या समस्यांचा पाठपुरवठा करणे, त्यांना मतदानाचा हक्क मिळवून देणे, मतदानाबरोबरच स्त्रियांना निवडणुकीत उभे राहण्याचा अधिकार मिळवून देणे अशा सुधारणा या संघटना 1935पर्यंत करत गेल्या. 1943 साली भारतात पहिला महिला दिन साजरा करण्यात आला. संघर्षानंतरचं हे स्वातंत्र्य आपण खरंच उपभोगत आहोत का? हवे तिथे फिरता येणे, हवे ते कपडे घालणे म्हणजे स्वातंत्र्य आहे का? आजही कित्येक स्त्रियांवर अन्याय होताना दिसतो. तिचा शारीरिक, मानसिक छळ होतो. TV सिरियल्समध्ये सुद्धा कित्येकदा स्त्रियाच स्त्रियांना त्रास देताना दिसतात. आज आपण छोटे मोठे कार्यक्रमाचे आयोजन करून एकमेकांना शुभेच्छा देऊन वुमन्स डे साजरा करतो, पण आपल्यासाठी समाजसुधारकांनी केलेले प्रयत्न आपल्याला विसरून चालणार नाहीत. आपण आपल्यातले गुण ओळखायला हवेत. आपण आपल्यातल्या स्त्रीत्वाचा सन्मान करायला हवा.
स्त्रियांनीच स्त्रियांचा आदर करायला हवा, सन्मान करायला हवा, एकमेकींना मागे खेचण्याऐवजी पुढे जाण्यासाठी हात द्यायला हवा. आपण संसारासाठी वेळ देतोच, पण थोडा वेळ स्वतःसाठी पण द्यायला हवा. मला हे जमणार नाही असं म्हणण्यापेक्षा स्वतःच्या आनंदासाठी एकतरी छंद नक्की जोपासावा. इतरांबरोबर तुलना करण्यापेक्षा आपल्याकडे आहे त्या गोष्टींमध्ये नाविन्य आणण्याचा प्रयत्न करावा. मैत्रीण म्हणून आपण आपल्या मैत्रिणींना जपतोच की, पण एक हात मैत्रीचा स्वतःलाही देऊन पाहावा. स्वतःमध्ये काही क्षण रमण्यात पण आनंद आहे याचा आनंद नक्की घ्यावा. शेवटी एवढंच म्हणेल, शक्ती आणि समर्पण या तुझ्या जमेच्या बाजू, शक्ती आणि समर्पण या तुझ्या जमेच्या बाजू, तूच अन्नपूर्णा आणि माय म्हणून चिमुकल्यांचा आधार तू, माय म्हणून चिमुकल्यांचा आधार तू. संसारासाठी, संसारासाठी तेवत राहणारी शांत सौम्य समई तू, संसारासाठी तेवत राहणारी शांत सौम्य समई तू, स्वाभिमानाची लखलखती तलवार तू, स्वाभिमानाची लखलखती तलवार तू. प्रत्येक नात्याचा प्राण तू, प्रत्येक नात्याचा प्राण तू, नीरस वाटणाऱ्या आयुष्याला इंद्रधनूची किनार तू, नीरस वाटणाऱ्या आयुष्याला इंद्रधनूची किनार तू.
Happy Women's Day to all my friends. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.